मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून आजच्या दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींपैकी सुरुवातीलाच येत आहे राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी खळबळ उडवून देणारी बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण पाहता की गेले कित्येक दिवस पडद्याच्या मागे खूप मोठ्या हालचाली करतायत. बघूया नेमकी काय घडली महत्वाची अपडेट राज्याच्या राजकारणात. अयोध्येत तेरा हजार एकर जमिनीचा घोटाळा झाला आहे. केदारनाथ मंदिरातून तीनशे किलो सोने गायब झालं आहे. यांना हिंदूंच्या मालमत्ता सांभाळता येईनात आणि हे चालले मुस्लिमांच्या जमिनीची रक्षा करायला. शिवसेना डॅशिंग खासदार संजय राऊतांचा सरकारवरती जोरदार आरोप. शक्तीपीठ आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावर शेतकऱ्यांची एकनाथ शिंदेंना कोल्हापुरात जिल्हाबंदी. कुणाल कामराचे गाणे वाजवून करतायत एकनाथ शिंदेंचा निषेध. इंडिया आघाडीचा संघर्ष समितीला जोरदार पाठिंबा. महायुती सरकारचा शंभर दिवसांचा कृती आराखडा अखेर झाला फेल. मुदत संपत आली तरी कामे रखडलेलीच असल्याने मुदतवाढ देण्याची सरकारवरती आली मोठी नामुष्की. जिनांचा आत्मा कबरीतून उठून तुमच्या शरीरात घुसला का? वक्फ विधेयकावरून संजय राऊत यांचा भाजपवरती जोरदार हल्लाबोल. महागाई, बेरोजगारीवरून लक्ष हटवण्यासाठी धार्मिक मुद्दे पुढे केले जात आहेत. संजय राऊत. आमदारांना नोटीस बजावण्यास दहा महिने का लावले? आमदार अपात्रता प्रकरणी सुप्रीम कोर्टाचा विधानसभा अध्यक्षांना जोरदार सवाल. राज्यात पुन्हा एकदा निकाल लागणार. वधू पित्यांसाठी खुशखबर, सोने पस्तीस टक्क्यांनी होणार स्वस्त. तब्बल पंचावन्न ते अठ्ठावन्न हजारापर्यंत सोनं खाली येण्याची शक्यता वर्तवली, अमेरिकेचा दावा. कर्नाटक सीमा भागातील गावात राष्ट्रपती राजवट लागा. शिवसेना नेते, शिवसेना डॅशिंग खासदार अरविंद सावंत यांची लोकसभेमध्ये एकमुखी मागणी. मुंबईकरांवरती घनकचरा कर लादू नका, आदित्य ठाकरे यांची मागणी. वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य मुंबईकर भरडले जात असतानाच महापालिकेला ठाकरेंनी सुनावले. दीनानाथने पैशासाठी उपचार नाकारल्याने गर्भवती महिलेचा झाला मृत्यू. थेट मंत्रालयातून फोन येऊनही केले दुर्लक्ष. पुण्यात रुग्णालयातही माणुसकी मेली असल्याची सध्या चर्चा. पंचवीस हजार शिक्षक बडतर्फ. सर्वोच्च न्यायालयाचा ममता बॅनर्जी सरकारला मोठा दणका. बंगाल शिक्षक भरती घोटाळा प्रकरण ममता बॅनर्जींना अखेर भोवले.
अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांवरती आली अवकाळा. कांदा, मका, ज्वारीच्या पिकांचं प्रचंड नुकसान. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात नुकसान भरपाई द्या. अरुणाचलची चार हजार चौरस किलोमीटरची जमीन चीनने बळकावली. परराष्ट्र सचिवांच्या राष्ट्रदूतांसोबत केक कापतायत मोदी. नेमकं काय चाललंय? राज्यसभेत वादळी चर्चा, गदारोळ. लोकसभेतही बुलडोझरद्वारे विधेयक मंजूर करून घेतले. सोनिया गांधी यांनी डागली तोफ. जिनांचा आत्मा कबरीतून उठून तुमच्या शरीरात घुसलाय का? शिवसेनेचा भाजपवरती जोरदार हल्लाबोल. ताजमहालच्या मालकीवरून वाद पेटला. सर्वोच्च न्यायालयामध्ये दहा एप्रिलला अखेर सुनावणी. वक्फ सुधारणा विधेयकाला लोकसभेत मंजुरी मिळाल्यानंतर आता वाद झाले सुरू. उद्धव ठाकरे यांचा कमलाबाईच्या ढोंगावरती प्रहार. व्यापारी मित्रांसाठी भाजपचा वक्फच्या जमिनीवरती डोळा असल्याचा ठाकरेंचा दावा. जिनांनाही लाजवेल असा भाजपचा मुसलमानांचा कळवळा आल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटले. कट्टर शिवसैनिक लालचंद पाल यांना जीवे मारण्याची धमकी. लालचंद हे अभिषेक घोसाळकर हत्या प्रकरणातील प्रमुख साक्षीदार असल्याने त्यांच्यावरती येत आहे विरोधी नेत्यांचा दबाव. शिवाजी महाराज शंभर टक्के सेक्युलर होते. नितीन गडकरी यांनी भाजपच्या सगळ्याच नेत्यांची तोंड केली कायमची बंद. भाजप पडली उताणी. वक्फ विधेयकाला नव्हे तर भाजपच्या ढोंगीपणाला विरोध. उद्धव ठाकरेंचा जाहीर पाठिंबा. तुम्ही हिंदू पाकिस्तानात बनवत तुम्ही हिंदू पाकिस्तान बनवत आहात, संजय राऊत पुन्हा एकदा कडाडले. राज्यात वक्फची त्र्याण्णव हजार एकर जमीन, तीन हजार सहाशे प्रकरणे प्रलंबित, अठ्ठावीसशे प्रकरणं वक्फच्या न्यायाधिकरणात तर सहाशे पंचवीस उच्च न्यायालयात. आता यावरती काय होणार याकडे राज्याचं लक्ष. बिश्नोई गँगच्या अटकेनंतर मुंबईमध्ये हाय अलर्ट. दहशतवादी हल्ल्यासह अतिमहत्त्वाच्या व्यक्ती लक्ष्य होण्याची शक्यता. मुंबई पोलीस मुंबईत ड्रोनवरती एक महिना बंदी घालणार. महाराष्ट्रातील पन्नास हजार शाळा सीसीटीव्हीना, विद्यार्थ्यांची सुरक्षा वाऱ्यावरती. राज्य शासनाचे आदेश धाब्यावरती, सरकारची मात्र भूमिका नरमाईची. सरकारवरती होते सर्व स्तरातून पालकांकडून टीका.
शालेय विद्यार्थ्यांचे यंदा मामाच्या गावाला जाणे लांबणार. इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षांचे नियोजन पंचवीस एप्रिलपर्यंत सर्व स्तरातून होत आहे, याला विरोध. सर्व भौतिक सुविधांसह शाळांचे जिओ टॅगिंग करणार. मुख्यमंत्र्यांकडून शंभर दिवस आराखडा आढावा बैठकीत सौर ऊर्जाकरणावरती भर देण्याच्या दिल्या आहेत सूचना. अजित पवारांकडील फायली व्हाया एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांकडे जाणार. मुख्य सचिव सौनिक यांच्याकडून शासकीय आदेश जारी. आता तिन्ही फाईल तीन नेत्याकडे फिरणार. वक्फच्या जमिनीवरती भाजपचा डोळा आहे का? उद्धव ठाकरेंचा थेट नरेंद्र मोदींसह अमित शहांवरती जोरदार हल्लाबोल. भाजप नेत्यांची भाषणे जिनांनाही लाजवणारी असल्याचा ठाकरेंनी डागली टोप. मित्रांनो, वक्फ बोर्डाच्या विरोधानंतर सध्या संजय राऊत हे कमालीचेच प्रचंड आक्रमक झाले आहेत. संजय राऊत एकटेच सध्या लोकसभेमध्ये संपूर्ण भाजप मंत्र्यांना, नेत्यांना, खासदारांना भारी पडल्याचं चित्र पुन्हा एकदा निदर्शनास आलंय. ठाकरेंनी भाजपला फैलावरती घेतल्यानंतर त्यांच्याच भाषणांची चर्चा संपूर्ण देशभरामध्ये चालू असल्याचं दिसतंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी विवेक वाघ निवडला तोही सगळ्यांना भारी, अशी संजय राऊतांच्या बद्दल चर्चा देशभरात सुरू आहे. यामुळेच उद्धव ठाकरेंची शिवसेना खरी ठाकरेंच्याच शिवसेनेत असल्याचं पुन्हा एकदा निदर्शनास आलंय. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? संजय राऊत उद्धव ठाकरेंचे सर्वात निष्ठावान शिवसैनिक म्हणून आगामी काळातही कायम राहतील का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.